नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली व तसेच सेनगाव या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती सेनगाव आवक त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती हिंगोली आवक आठशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे दहा, सरसंद्राई तीन हजार नऊशे पासष्ट, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे वीस रुपये क्विंटल. नवीन एल सात. तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. हिंगोली जिल्ह्यातील.